ठाकरे किंवा उद्धव ठाकरे हे दोघे भाऊ आहे राजकारण म्हणून त्यांनी काय भूमिका घ्याव्यात हे ठरवणे निश्चितच मी केसरकरांना हे तरी माहिती आहे का मतदारसंघ कुठून कुठे सुरू होतो आणि कोण कोण लोक राहतात जो पहिल्यांदा पुतळा उभा केला त्या पुतळ्याचा असा अवमान का झाला आणि त्याला जबाबदार असणाऱ्या आपतेला तुम्ही काय शिक्षा दिली काय ऑनरेबल सुप्रीम कोर्टने चार महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचं ठरवलेलं आहे त्या पार्श्वभूमीवर सगळ्याच एकूण युवासेना असेल महिला आघाडी असेल फादर बोडी असेल या सगळ्यांच्या एकूण बांधणी आणि त्या अनुषंगाने बैठका चालू आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या विशेषतः हा जो कुडाळचा भाग आहे या भागातलं बैठक आहे नाही नाही लोकांना विश्वासात घेऊन ते काहीच करत नाहीत म्हणत जरी असले तरी इथला रिफायनरीचा प्रकल्प असेल किंवा पुरंदरचं विमानतळ असेल शक्तीपीठचा महामार्ग असेल किंवा अजून काही असेल मुळात ज्या लोकांच्यासाठी आम्ही करतोय असं सरकार म्हणतं त्या लोकांचे प्रश्न कधीच सरकारने अजिबातच विचारात घेतलेले नाहीत कारण तुम्ही ज्यांच्यासाठी विकास करायचा म्हणताय त्या लोकांचाच जर विरोध असेल तर विकास कुणासाठी करताय ते हे उघड आहे की काही भांडवली व्यवस्थेचे जे रखवालदार आहेत त्यांचं भलं करण्यासाठी ज्यांनी जमिनी आधीच खरेदी खरेदी केलेल्या केलेल्या आहेत आहेत अगदी त्या चिंचोक्याच्या भावात त्यांना त्याच जमिनीचे पन्नास पट भाव जर अगदी व्हाईट मनीमध्ये सरकार दरबारी मिळवून द्यायचे असतील तर ही राजकीय नेत्यांची गरज आहे कारण निवडणुकीच्या काळात ज्यांनी यांना पैसे दिलेले आहेत त्यांना त्याचा परतावा देण्यासाठी त्यांना आता अशा प्रकारचे सगळे प्रोजेक्ट करणं गरजेचं आहे त्यामुळे राणे जे काही बोलतात त्याच्या आपण विरुद्ध त्याचा अर्थ काढायचा ते पूर्व म्हणाले की आपण पश्चिम समजून घ्या केसरकरांना हे तरी माहिती आहे का मतदारसंघ कुठून कुठे सुरू होतो आणि कोण कोण लोक राहतात कारण केसरकर मंत्री होण्यासाठी आणि मंत्री होण्याच्या वेडापायी इतके वेडावले होते आणि त्यांचं वेळ हे त्यांच्या मतदारसंघातली सगळी कनेक्टिव्हिटी त्यांनी तोडली ती कनेक्टिव्हिटी तुटल्यामुळे वरची सरकारची कनेक्टिव्हिटी त्यांची तुटलेली आहे त्या केसरकरांनी आता हे सगळं बोलणं म्हणजे त्यांना मागून सुचलेलं सगळं शहाणपण असेल त्यामुळे केसरकरांनी ह्या अशा बाता मारणं आणि उगाच मला फार मतदारसंघातल्या लोकांचं काळजी आहे असं आव्हानायचं काही कारण नाही एक लक्षात घ्या छत्रपती शिवरायांची प्रतिमा मनामनात आणि घराघरात आहे आमच्या धमना धमन्यांमधन छत्रपती शिवरायांचा वसा आणि वारसा वाहतो त्याच्यासाठी तुम्ही किती उंचीचा पुतळा उभा करता हे महत्वाचं नाहीये तुम्ही असलेल्या शिवरायांच्या तत्त्वांचा निष्ठांचा आणि मूल्यांचा नेमका काय विचार करता हे जास्त महत्वाचं आहे खरंच तुमच्या मनात त्यांच्या काही आदर भावना आहे का ती आदर भावना असती तर मुळात जो पहिल्यांदा पुतळा उभा केला त्या पुतळ्याचा असा अवमान का झाला आणि त्याला जबाबदार असणाऱ्या आपटेला तुम्ही काय शिक्षा दिली हे तुम्ही आधी सांगितलं असतं ज्या आपटेने नुसता पुतळा पडलाच नाही तर तो पुतळा निर्माण करताना कपाळावर दाखवलेली खून ही त्याच्या मनात असणारी जी द्वेषबुद्धी आहे ती द्वेषबुद्धी दाखवणारी होती मुळात छत्रपती शिवरायांच्या बद्दल असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल असेल वारंवार विधानं करणारी जी ही माणसं आहेत मग तो आपटे असेल कुरुलकर असेल प्रशांत कोरटकर असेल किंवा अजून कोणी असेल ही सगळी जर माणसं बघितली तर ही जाणीवपूर्वक महाराष्ट्राचे आयकॉन असणाऱ्या या सगळ्या आधारस्तंभांच्या बद्दल बोलून एका अर्थाने इथल्या संवेदना बोथट करण्याचा प्रयत्न करतात कारण यांना फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज हे सगळेच आयकॉन बाजूला करून यांना गोळवलकर श्यामाप्रसाद मुखर्जी हेडगेवार या लोकांना स्थापित करायचं आहे त्यामुळे आत्ता जो काही त्र्याऐंशी फूट आणि पंच्याऐंशी फूट हा सगळा फारस करण्याची गरज नाही फडणवीसांमध्ये खरंच हिंमत असेल तर कोरटकरचं काय केलंय आणि आपटेचं काय करणार आहात ते एकदा सांगा ते जास्त बघा युद्ध कुणालाच हवं नसतो युद्ध ही अतिशय अपरिहार्य आणि अप्रिय अशी आपत्ती आहे मात्र युद्धाचं उन्मादी स्वरूप ज्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला ते मात्र अत्यंत वाईट आहे कारण सध्या भारत पाक सीमेवर जो तणाव आहे तो क्रिकेटच्या सामन्याचा तणाव नाही तो सामरिक प्रसंगाचा तणाव आहे त्याचं भान सगळ्यांनी बाळगलो पाहिजे ज्या राजकीय पक्षांच्या लोकांना यात फार उन्माद साजरा करावासा वाटतोय त्यांनी याचा विचार केला पाहिजे की सीमेवर धारातीर्थी पडणारे जे धारा लोक आहेत त्यांच्या कुटुंबियांची मानसिकता काय आहे कोणाचा मुलगा जातोय कोणाचं कुंकू पुसलं जाते कोणाचं लेकरू जाते कोणाच्या डोक्यावरचं छप्पर जातं त्यावेळेला ते त्यांच्या कुटुंबात काय वाटत असतो याचा अर्थ आम्ही भीतीने गाळण होऊन घरातच बसायचं असं अजिबात नाही परंतु सीमेवर जवान धारातीर्थी पडत असताना त्याची बॅनरबाजी करत भाजपा जे अत्यंत गलिच्छ क्षयवादाचं राजकारण करत आहे ते अत्यंत निंदनीय आहे कारण युद्ध हा सेलिब्रेशन करण्याचा इव्हेंट नव्हे युद्ध ही अतिशय अप्रिय आणि अपरिहार्य अशी आपत्ती आहे याचं भान या लोकांनी वाळवलं पाहिजे राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे हे दोघे भाऊ आहेत कुटुंब म्हणून त्यांनी कायम एकत्रित राहावं असावं किंबहुना अजित पवार शरद पवार यांनी सुद्धा कुटुंब म्हणून एकत्रित असावं कुणाचंही कुटुंब एकत्रित असावं राजकारण म्हणून त्यांनी काय भूमिका घ्याव्यात हे ठरवणे इतकी निश्चितच मी मोठली नाहीये मला असं वाटतं की हा अत्यंत पक्षाच्या वरच्या स्तरावरचा निर्णय आहे त्यामुळे माझ्या पक्षश्रेष्ठींना काय वाटतं ते जास्त महत्वाचं आहे आणि या संदर्भाने काही असेलही घोषणा तर ती त्यांनी त्यांच्या पातळीवरून ते अधिकृत पद्धतीने घोषणा करतील असं झालं तर काय होईल तसं झालं तर काय होईल या सगळ्या जर तरच्या बोलण्याला आत्ता काहीच अर्थ नाही त्यामुळे मी त्यावर प्रीमॅच्युअर असं काही बोलू नये असं वाटतं